इथे पाहतोय याचाच उद्घाटन सोहळा होणार आहे. त्यानंतर सत्कार सोहळा आपण सुरू करणार आहोत. दरम्यान आज जो नाट्यप्रयोग इथे सादर होतोय ह्या राष्ट्रीय रंगमंच साधारण 1965 साली या वाडीमध्ये एक तरुण मंडळ हे त्यावेळी कार्यरत होतं. त्यांनी जी काही ठेव ठेवली होती साधारण 2013 साली हे ज्या स्टेज आता आपण पाहतोय या स्टेजचा पाया या त्या देणगीतून आपण उभारला होता. त्यानंतर सन्माननीय संजूजी परब आणि सुरेशजी परब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या वाडीत त्या दरम्यान ओंकार तरुण मित्रमंडळ कार्यरत होतं, आजही आहे. आम्ही सर्वांनी एकत्रित येऊन हे जे स्टेज आपण आता पाहतोय हे स्टेज त्या ठिकाणी आपण उभारले आहे. आणि त्यानंतर मुख्य गाभाऱ्याचं काम असेल किंवा प्लास्टर आणि इतर सर्व कामं ही बाबरवाडीतील सर्व ग्रामस्थ यांच्या देणगीतून आपण पूर्ण केली. आज जो इथे कार्यक्रम सादर होतोय त्या कार्यक्रमापूर्वी आपण या स्टेजचे उद्घाटन करतोय. मी विनंती करतोय की या स्टेजसाठी ज्यांनी मोलाचं योगदान दिले ते सन्माननीय संजूजी परब आणि सुरेशजी परब, आपण कृपया फीत कापून या स्टेजचे उद्घाटन करायचे. परिचित श्री भवानी राणे आपल्याला विनंती असेल सर्वांनी टाळ्याची गजरात. विनंती असेल मान्यवरांनी व्यासपीठावरती बसून घ्यायचे. त्याचप्रमाणे परिसरामध्ये जर श्री रमेश लक्ष्मण परब, शंभा, श्री उदय लक्ष्मण नाईक, श्री समीर एकनाथ बुगडे, श्री संतोष वासुदेव नाईक, आज या बाबरवाडीमध्ये बरीचशी कामं आपण पाहतोय. यामध्ये मुख्यत्वे करून स्ट्रीट लाईट असेल किंवा गणेश विसर्जन तळी किंवा हे मुख्य स्टेज आणि सभामंडप या सर्व गोष्टी या ठिकाणी होत असताना आपल्याला समाजामधील काही व्यक्तींनी आम्हाला मदत केली. ही आर्थिक असेल, त्याचप्रमाणे शारीरिक असेल किंवा कोणत्याही प्रकारचा मोबदला असेल, ज्यांनी ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं अशा सर्वांचा या ठिकाणी आपण छोटेखानी सत्कार करतोय. यामध्ये सर्वात प्रथम, कारण हे सत्कार आपण मागे करणार होतो पण काही कारणास्तव होऊ शकले नाहीत, उशिरा का होईना पण आपण आज या ठिकाणी त्यांचा सन्मान करतोय. यामध्ये सर्वात प्रथम आपण जे गणेश तळी आज पाहतोय त्यासाठी श्री रमेश लक्ष्मण परब आणि श्री शंभा लक्ष्मण परब यांनी आम्हाला तिथली जमीन, मला वाटतं साधारण 3.5 गुंठे जमीन ही त्यांनी विनामोबदला ही आम्हाला दिली, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. मी विनंती करतोय की प्रमोद सदुधुरी आणि चंद्रकांत विश्रामपुरी आपण पुढे येऊन त्यांचा सत्कार सन्मान करायचा आहे. 2017 साली आपण 15, 16 आणि 17 या वर्षी आपण ही आपण उभारली. यानंतर आपण ज्या रंगमंचाविषयी बोलतोय त्या रंगमंचाला आपल्याला या ठिकाणी जमीन पुरस्कृत केली ती श्री भगवान मधुकर धुरी, श्री भालचंद्र आत्माराम धुरी, त्याचप्रमाणे श्री सावराम लक्ष्मण नाईक आणि श्री उदय लक्ष्मण नाईक यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. मी विनंती करतो सन्माननीय अरविंद चंद्रकांत धुरी आणि श्री ज्ञानेश्वर विनायक धुरी, त्याचप्रमाणे आत्माराम गंगाराम धुरी आणि रमेश महादेव पावसकर आपण पुढे येऊन त्यांचा सन्मान करायचे. या स्टेजसाठी ज्यांनी ज्यांनी श्री भगवान मधुकर धुरी यांचा सन्मान करतील अरविंद चंद्रकांत धुरी. त्याचप्रमाणे भालचंद्र आत्माराम धुरी यांचा सन्मान करतील श्री ज्ञानेश्वर विनायक धुरी. श्री रमेश महादेव पावसकर आपल्याला विनंती असेल की आपण सावराम लक्ष्मण नाईक यांचा सन्मान करायचा आहे. त्याचप्रमाणे श्री आत्माराम गंगाराम धुरी आपल्याला विनंती असेल की आपण श्री उदय लक्ष्मण नाईक यांचा सन्मान करायचा आहे.
त्याचप्रमाणे आपण जो मुख्य सभामंडप आपण पाहतोय हा याच वर्षी आपण पूर्ण केलाय. यासाठी आपल्याला विनामोबदला या ठिकाणी मदत केली होती. त्यामध्ये प्रामुख्याने प्रवीण वालावलकर यांनी या ठिकाणी दगड दिले होते. म्हणजे लागणारे एक डंपर साठी दगड आणि वाळू ही त्यांच्याकडून आपल्याला मिळाली होती. त्याचप्रमाणे त्याच्या बांधकामासाठी आम्हाला विनामोबदला मदत केली होती. यामध्ये सर्वात प्रथम समीर एकनाथ खर्डे, मी विनंती करतो सन्माननीय आनंद गोपाल धुरी आपण त्यांचा, आनंद गोविंद धुरी आपण त्यांचा सन्मान करायचा आहे. श्री समीर एकनाथ बुगडे, संतोष वासुदेव नाईक यांचा सन्मान करायचा आहे. यानंतर आपण ज्या गणेश खेळीविषयी बोलतोय, यासाठी आपल्याला सुरुवातीला जी गणेश खेळ होती त्यासाठी आपल्याला मदत केली होती. यामध्ये सन्माननीय नारायणजी राणे या ठिकाणी उपस्थित आहेत. मी विनंती करतोय गोपाळ पाधुरी आपण त्यांचा सन्मान करायचा आहे. धन्यवाद. यानंतर बाबरवाडीसाठी असे सन्माननीय सुरेशजी परब, मला वाटतं ज्या वेळेपासून आम्ही या सामाजिक कार्यामध्ये आम्ही कार्यरत आहोत, अगदी सुरुवातीपासून ज्यांचं आम्हाला मार्गदर्शन लाभले, अगदी गणेश ते असेल, स्ट्रीट लाईट असेल, स्टेज, कुठच्याही प्रकारचं, मला वाटतं स्ट्रीट लाईट हा त्यावेळी पंचक्रोशीमध्ये बाबरवाडीमध्ये सर्वात प्रथम त्यावेळी स्ट्रीट लाईट आपण सुरू केली होती. त्यासाठी एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी होऊन जाऊ दे. वेगळ्या प्रकारे त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं, आजही करतायत, भविष्यातही करत राहतील. त्यांच्याकडून बरीच कामं आपल्याला करून घ्यायची आहेत. मी विनंती करतोय सन्माननीय रमाकांत सीताराम धुरी आपण त्यांचा एक छोटेखानी सत्कार करायचा आहे.
विशेष म्हणजे स्ट्रीट लाईटसाठी त्यांनी अगदी संपूर्ण मदत त्यांनी आम्हाला केली होती. आजही ते मार्गदर्शन करतायत. त्यानंतर आजच्या या कार्यक्रमाचे मुख्य उद्घाटक सन्माननीय सच्चिदानंद उर्फ संजू जगन्नाथ परब हे आज ज्या ठिकाणी स्टेज उभं राहिले, मुळात जसं मगाशी सांगितलं, प्रस्तावनेत सांगितल्याप्रमाणे 2013 साली मला वाटतं आम्ही पायाभरणी केली होती, या ठिकाणी पाया बांधला होता. त्यानंतर स्टेज बांधण्याचा कोणाचा काही विचार नव्हता. एक दिवशी संजू परब साहेबांनी बघितलं आणि त्यांनी असा विचार मांडला की आता हे तुमचं अर्धवट राहिलेलं स्टेज आहे, आपण पूर्ण करू. आणि त्यावेळी त्यासाठी लागणारे दगड असेल, वाळू असेल, सिमेंट, अगदी लेबर, संपूर्ण मदत त्यांनी केली होती. मला वाटतं साधारण दीड लाखापर्यंतची मदत त्यांनी साधारण 2017-18 या सालामध्ये आम्हाला केली होती. निश्चितच आज त्याची व्हॅल्यू खूप जास्त आहे. म्हणजे त्यांनी सुचवलं म्हणून ही स्टेज या ठिकाणी आपण उभी केली. त्यानंतर अगदी गणेश टेळी असेल त्यासाठी कुठून निधी देता येईल यासाठी त्यांनी प्रामुख्याने या ठिकाणी हातभार लावला. पहिलं गणेश टेळी होती, काही कारणास्तव ती पडली. दुसरी गणेश टेळी ही अगदी सरकारी खजिन्यातून त्यांनी आम्हाला पैसे मिळवून दिले. बहुधा मला वाटतं या ठिकाणी अशा प्रकारचं काम हे आपल्याच ठिकाणी झालं. किंवा इतरही मदत असेल, रस्त्याचं काम असेल, हे त्यांच्या माध्यमातून आम्ही केलं. वारंवार आम्हाला ज्यांनी मदत केली त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ दे. मी विनंती करतोय सन्माननीय अभिमन्यू रामचंद्र धुरी आपण पुढे येऊन त्यांचा सन्मान करायचा आहे. धन्यवाद. त्यानंतर या ठिकाणी आपल्यामध्ये उपस्थित आहेत प्रहारचे पत्रकार आमचे मित्र सन्माननीय प्रवीणजी परब. विनंती करतोय स्वप्नील धुरी आपण त्यांचा गुलाबपुष्प देऊन त्यांचं स्वागत करायचे. त्याचप्रमाणे आज ज्या जे नाट्य निर्माते गुरुवर्य सन्माननीय निलेशजी मेस्त्री, आपल्याला विनंती असेल या बाबरवाडी ग्रामस्थांच्या वतीने आपण सन्मान स्वीकारायचे. मी विनंती करतोय दिगंबर धुरी यांनी त्यांचा सन्मान करावा.
त्याचप्रमाणे किशोरी सावंत आपल्याला विनंती असेल आपण मुख्य व्यासपीठावर यायचं आहे. अरविंद धुरी आपण त्यांचं स्वागत करायचं आहे. निश्चितच मुख्य कार्यक्रमाला या ठिकाणी थोडासा विलंब होतोय, मात्र अशी वेळ पुन्हा पुन्हा आजचे मुख्य उद्घाटक सन्माननीय संजय परब यांना मी विनंती करतोय की त्यांनी शुभेच्छापर दोन शब्द बोलायचे. धन्यवाद.
व्यासपीठावरील उपस्थित शिवसेना तालुका प्रमुख बबनजी राणे साहेब, त्यांचं राजकारण बघून बघून आम्ही मोठे झालो. माझे सहकारी सन्माननीय सुरेशजी परब, सगळे धुरी, सर्व व्यासपीठावर उपस्थित मान्यवर बंधू आणि भगिनींनो, खरोखर आनंद होते मला की माझ्या गावात माझा सत्कार होतो. मी महिन्याला अनेक सत्कार स्वीकारतो, ज्या ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणी सत्कार स्वीकारतो, पण गावातल्या सत्काराला एक वेगळं महत्त्व असतं. आपली माणसं असतात, समोरच्या माणसांना मी ओळखत असतो, नावाने ओळखत असतो, त्यामुळे सत्कार स्वीकारताना एक वेगळा मला आनंद असतो. म्हणून ओंकार क्रीडा मंडळाने माझा जो सत्कार केला त्यांचा मी मनापासून आभार मानतो. त्यांचा हा पहिलाच कार्यक्रम आहे आणि या उद्घाटनाला त्यांनी मला बोलवून इथं जो मला मोठेपणा दिलेला आहे त्याच्यामुळे या मंडळाप्रती जबाबदारीसुद्धा तेवढी माझी वाढलेली आहे असं मी मानतो. मंडळाने स्टेजवर न थांबता इतर सुद्धा गोष्टी असतात समाजात, समाजकार्य करण्यासाठी, ते पण करायला हवं. मला असं वाटतं की मंडळ आता रजिस्टर आहे की मला माहिती नाही, जर रजिस्टर मंडळ नसलं तर ते रजिस्टर मंडळ त्यांनी करून घ्या, जेणेकरून या मंडळाला एक ॲम्ब्युलन्स देण्यात माझा नक्कीच हातभार लागेल आणि या मंडळासाठी मी नक्कीच एक नवीन ॲम्ब्युलन्स मी देईन. मगाशी तुषार बोलला, संजूने अमुक केलं तमुक केलं, हे गावासाठी केलेलं काहीच नाही. मला असं वाटत नाही की परब साहेब गावातली मंडळी माझ्याकडे परत कमी येतात, फक्त परबवाडीतली मंडळी येतात, इतर मंडळी कशासाठी येत नाही मला माहिती नाही. पण इलेक्शन असलं की मी त्यांच्याकडे जातो, पण ती माझ्याकडे कधी येत नाही. त्यामुळे सर्वांना सांगू इच्छितो, तुमची कुठची काम असू दे, सामाजिक असेल, राजकीय असू दे, तहसीलदार कार्यालयातली असू दे, प्रांत कचेरी, कलेक्टर ऑफिस, मला कुठे जायची पण गरज नाही. तुमच्या आशीर्वादाने मी बसल्या जागेवर तुमची कामं करू शकतो. तुम्ही तुमची काहीतरी कामं संजू करणार म्हणून घेऊन या असं या ठिकाणी नमूद करतो. आता मळ्यावाडमध्ये मला 9:30चा कार्यक्रम आहे, हेमंत मराठे यांचं ऑर्केस्ट्राचं उद्घाटन आहे. इथं 9:15 झाले, 10पर्यंत 10, 10:15 होते. बोलायचं खूप होतं पण आता ते वेळ नाही आहे आणि थोडा उशीर होतो आहे. पण या ठिकाणी निश्चित सांगून जाईन, आज इथं पहिलं नाटक होतं, तसंच माऊली कृपेने इथं 100रावं नाटकसुद्धा भविष्यात व्हावं, आम्ही असू नसू पण या ठिकाणी माऊलीने 100रावं नाटक इथं करावं असे माऊलीच्या मी प्रार्थना करतो. मंडळाने एक चांगला उपक्रम राबविला म्हणून मंडळाला शुभेच्छा देतो. मंडळाची जी जी काय कामं असतील ती मी एक मंडळातला सदस्य म्हणून मंडळाने माझ्याकडे घेऊन आहे, ती निश्चितपणे पूर्ण करीन अशा ठिकाणी मंडळाला आश्वस्त करतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद परब साहेब. आपलं मार्गदर्शन हे नेहमीच आमच्यासाठी खूप मोलाचं असेल. निश्चित आपण सांगितल्याप्रमाणे भविष्यातही आम्ही तुमच्याकडून मार्गदर्शन घेत राहू. निरनिराळे उपक्रम आपण या ठिकाणी राबवू. मुख्य अध्यक्षांचं भाषण झाल्यानंतर मी हा सत्कार सोहळा तात्पुरता आटोपता घेतोय, कारण आपल्याला पुढे मुख्य कार्यक्रमासाठी जायचं आहे. दरम्यान मी अभिमन्यू धुरी यांना विनंती करतो की त्यांनी छोटं त्यांचे अभिनंदनपर या ठिकाणी दोन शब्द बोलायचे. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद तुषार सर. तर आज आपण इथे सर्व उपस्थित आहोत, ते व्यासपीठावरील उपस्थित आमचे मडुऱ्याचे सुपुत्र संजू परब, आमचे घरचेच, म्हणजे सुरेश परब यांना आणखी काय उपमा नाही, आमचे ते घरचेच आहेत. अशा पद्धतीनं त्यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं. ते तसेच इतर उपस्थित आमच्या स्टेजसाठी ज्यांनी आम्हाला हातभार लावला, खूप सहकार्य केलं, मोलाचा असा त्यांनी आम्हाला हातभार दिला त्या सर्वांचा. तर आता विशेष म्हणजे आम्ही आज या स्टेजवर या ठिकाणी जे उभे आहोत हे खरोखर ज्या जमीन मालकाने आमचे लक्ष्मण सावळाराम नाईक म्हणजे आबू उर्फ आबू यांनी पदराला 4 पोरं होती, तरी पण त्यांनी पर्वा न करता आम्हाला विनामोबदला असा जमीन दिली. तसेच बाळा धुरी, मधुकर धुरी त्यांची आज मुलं, त्यांनी आपल्या त्यांच्या सत्काराचा जो मान आहे तो त्यांच्या मुलांनी सांभाळला आहे. तर त्यांनी आम्हाला सुद्धा खूप असं त्याच्यामुळे आपण आज या स्टेजवर बांधू शकलो आणि त्यांच्यामुळे आम्ही इथे आज उभे आहोत तुमच्यासमोर. खरोखर त्यांचा पण खूप मी आभारी आहे. आणि तसंच आम्हाला या स्टेज बांधण्यासाठी खूप सहकार्य केलं आहे ते तुषार सरांनी सांगितलेलं आहे आपल्याला, संजू परब यांनी, आणि त्यांनी आपल्या शब्दाने सुद्धा सांगितलं आहे की आम्हाला प्रत्येक वेळी वेळोवेळी ते आमच्या मदतीसाठी सहकार्यासाठी उपस्थित राहतील. आणि तसेच परबसाहेबसुद्धा त्यांनी काय सांगायला नको आहे, ते आम्ही हाक मारली की हजर असतात, त्याच्यामुळे त्यांनी सांगण्याची काय गरजच नाही. अशा सर्वांनी आपल्या मोलाचा वेळ इथे देऊन आमच्या या छोट्याशा कार्यक्रमाला असं बहुरूप असा मोठा कार्यक्रम करून दाखवला, त्याबद्दल मी सर्वांचा व व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवरांचा आभार मानतो. तसेच आज जो कार्यक्रम नाटकाचा होणार आहे तर त्यांचासुद्धा मी खूप आभारी आहे की त्यांनी अल्पशा आपल्या याच्यातून असा त्यांनी जो आमचा कार्यक्रम स्वीकारला आहे तो पैशासाठी नाही किंवा कशासाठी नाही, तर अल्पशा आपल्या निधीतून आम्ही त्यांना विनंती केली, त्या विनंतीला मान देऊन आम्हाला आपली कला ते आमच्यासमोर सादर करणार आहेत आणि हे योगदान आम्हाला त्यांनी लाभवलं आणि आम्हाला ते दाखवत आहेत, त्याबद्दल त्यांचा मी आपल्या बाबरवाडी ग्रामस्थांतर्फे त्यांचासुद्धा मी ऋणी आहे, त्यांचा पण आभारी आहे. तसंच तर सर्वांना आता नाटकाची ओढ लागलेली आहे, तरी सर्वांचे मी पुनश्च एकदा आभार मानून हा कार्यक्रम संपल्याचं जाहीर करतो. धन्यवाद.
दरम्यान आज होणाऱ्या.